ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीनं नवदुर्गांचा सन्मान, कौशल्य आणि गुण ओळखून मेहनत घेतली तर यश नक्की. प्रज्ञा आवटी. प्रत्येक महिलेच्या मध्ये कौशल्य आणि गुण असतात. आपल्यातील कौशल्य ओळखून मेहनत घेतली तर नक्कीच जीवनात यशस्वी होता येतं, असं मत सौ प्रज्ञा निरंजन आवटी यांनी व्यक्त केले. मिरजेत प्रसिद्ध अँकर अनिता आवटी यांच्या नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महिला सन्मान मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी विविध क्षेत्रातील यशस्वी नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सौ अनिता संदीप आवटी, डॉक्टर संदीप आवटी, सौ सीमा रवींद्र कांबळे, प्रतिभा सिरॅमिकच्या योगिता चौगुले आणि प्रवीण कुमार चौगुले यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट अध्यक्षा सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी. आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा गुणगौरवाचा आणि स्त्री सन्मानाचा कार्यक्रम मी आयोजित केला बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज या ठिकाणी आणि बऱ्याच महिला इथे उपस्थित राहिल्या आणि मी मुलाखत घेतलेल्या नऊ महिलांची आज इथे सत्कार सोहळा झाला. त्यांचा कर्तृत्व भरारी पुरस्कार त्यांना देण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या प्रज्ञा आवटीताई म्हणजेच आपल्या नगरसेवकांच्या सूनबाई इथे उपस्थित राहिल्या, त्यांचेही मी आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे सहप्रायोजक प्रतिभा सिरॅमिकचे ओनर चौगुले साहेब आणि मॅडमसुद्धा इथे उपस्थित राहिले, त्यांनासुद्धा मी आभार व्यक्त करते. आणि या मुलाखतीचे studio partner Seema Kamble madam आणि कांबळे सर यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करते. आणि हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला आणि सगळ्यांची दाद मिळाली, मला खरंच खूप आनंद झाला. सगळ्यांना thank you so much आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा असंच मला सक्सेस मिळू दे, तुमचा पाठिंबा मिळू दे ही अपेक्षा. धन्यवाद.
नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीनं विविध क्षेत्रातील नऊ कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. कोरोना योद्धा सौ जयश्री विश्वास बंगेरा, सरोवर मसाल्याचे ओनर मनीषा शहा, मिरजमधील गजानन मंगल कार्यालय, लव अंकुश हॉल, रघुनंदन लॉनच्या ओनर अनुष्का आठवले, हास्य योगाच्या अँबॅसेडर जया जोशी, ज्येष्ठ साहित्यिका निर्मला लोंढे, अन्नपूर्णा किचनच्या प्रमुख अपर्णा पेंडुरकर, नॅचरोपॅथी तज्ज्ञ doctor Vimal Thumke, two wheeler four wheeler driving प्रशिक्षिका Shailaja Shinde, international leprosy union director आणि वैद्यकीय अधिकारी आरती पडसलगीकर यांचा सौ प्रज्ञा निरंजन आवटी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सौ अनिता संदीप आवटी आणि त्यांच्या सहप्रायोजक जे अ, प्रतिभा सिरामिक्स, त्या सर्वांचे मी आज मनापासून आभारी आहे की आज त्यांनी मला इथे महिला दिनाशी ब- महिला दिनादिवशी अ, चीफ गेस्ट म्हणून बोलवून बोलवण्यात आलं आणि मला माझा जे सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. आणि आज यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. आज नऊ नऊ महिलांचा आपण ज्यांनी त्यांच्या कार्य कार्य कर त्यांच्या कर्तृत्वाने सर सगळीकडे त्यांची एक छाप पाडली आहे आपल्या समाजामध्ये. अतिशय सुंदर अशा काम करणाऱ्या महिलांना अजून दाद मिळावी, त्यांच्या कार्यात त्यांना अजून प्रोत्साहन मिळावं म्हणून आज या सर्व नऊ महिलांचा आपण इथे सत्कार घेतलेला आहे. आणि इथून पुढे त्यांना याच्यातून अजून छान प्रेरणा मिळेल आणि त्यांचं काम त्या अजून यशस्वीरित्या पार यशस्वीरित्या काम करू शकतील यासाठी त्यांना एक ऊर्जा देण्याचं काम या नवदुर्गा इव्हेंट मॅने मॅनेजमेंटने केलेले आहे. आणि इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम यांनी आयोजित करत राहावं आणि त्यांच्या मी भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि प्रत्येक महिलेमध्ये एक स्वतःचं असं स्किल असतं, टॅलेंट असतं. महिलांनी आपल्या वेळीच आपल्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते ओळखून त्याला अजून सुपेरियर बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न केल्यानंतर मेहनतसुद्धा तेवढीच केली पाहिजे. या आणि आज सर याचं सर्वां सगळ्यांच्या समोर आज जिवंत उदाहरण आहे, ज्या महिलांचा आज आपण सत्कार सोहळा घेतला त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य कामगिरी केलेली आहे आणि त्या सर्व महिलांना मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. अनिता आवटी आणि त्यांच्या सहप्रायोजक प्रतिभा सिरामिक्सना सुद्धा मी असेच कार्यक्रम आयोजित करत राहण्याबद्दल सुद्धा त्यांचे मी खूप खूप त्यांना धन्यवाद देते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
यावेळी महिलांच्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. पडसलगीकर.